नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मला काय काय विचारायचं होतं, मला काय विचारायचं होतं, हां, जो मुलगा आपल्या आईवडिलांना बघत नाही तो मुलगा लाईफमध्ये खरंच सक्सेस होतो का? त्यांना त्रास देतो, त्यांना बघत नाही. मला नाही वाटत असे मुलं लाईफमध्ये सक्सेस होतेत म्हणून. अरे आई वडील म्हणजे काय समजता तुम्ही? हां, आपले दिवस आताचे अलग आहेत. पहिले त्यांनी आपल्यासाठी दिवस काढले होते, आपल्यासाठी झिजले ते. त्यांनी कसे दिवस काढले, कसे लहानाचं मोठं केलं हे त्यांचे त्यांना माहिती आहे. त्याच आई वडिलांना आपण नफरत करतो, त्यांचे विचारित नाहीत त्यांना, की त्यांना काय हवं काय नाही हे बघत नाहीत आपण त्यांना. ते आपली चुकी आहे की नाही? राग येत असेल तुम्हाला माझ्या शब्दाचा, पण असं कुठंतरी माझ्या मनाला लागलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आज. आई वडील म्हणजे खूप अनमोल गोष्ट आहे ती. मला तर कधी आई वडील असून पण नव्हते, कधी त्यांनी विचार पण नाही केला माझा. पण मला आई वडील म्हणलं ना, जो मुलगा आई वडिलांना बघत नाही मला लय राग येतो, मला नाही आवडत हे असं. आणि हा व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे कसं, कुणीतरी विचारलं होतं मला आई वडिलाबद्दल की आई वडिलांनी पण तसंच राहायला हवं मुलांसंग. अरे ते आई वडील कसे का राहणार मुलांसोबत, काही बोलत मुलांना काही फरक पडत नाही आपल्याला. आपण मुलं आहेत त्यांची, आपलं ऐकून घेण्याचं कर्तव्य आहे. आपलं काय तेच आहे पुढं, खरं आहे की नाही? तेच आहे आपलं पण पुढं, की आपण कोणाचं ऐकून, त्याचं ऐकून, त्याचं ऐकून आईची नफरत करायची, बापाची नफरत करायची. चल बहीण भावाची गोष्ट अलग आहे, बहिणीला नाही विचारलं, भावाला नाही विचारलं, किती केलं तर ते म्हणजे वेगळंच असं वाटतं, ते त्यांची त्यांची लाईफ सेटल करते. तर पण आई वडिलाला मुलाशिवाय कोण आहे? कोणच नाही ना. आणि हे ज्यांनी जो प्रश्न विचारला होता मला, हां, ते पण ऐकत असतील आणि ऐकतात ते माझे व्हिडिओ. मान्य मला उशीर होतो व्हिडिओ टाकायला, 4-8 दिवसांनी टाकते मी, तरी पण ते ऐकतात माझे व्हिडिओ, बघतात. म्हणून मी तो किती दिवस झाला तुम्ही हा प्रश्न विचारला होता मला, त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवला मी आईवडिलाबद्दल. मला तर आईवडील नाहीत पण सासू सासरे आहेत मला. हां, पण माझे असं कधी मनात येत नाहीत की ते माझे सासू सासरे आहेत, हे त्रास देतात की काय बोलतात मला, की ह्यांच्याबद्दल माझ्या मनात कधी क्रोध आला आहे, म्हणजे कधीच नाही असं.
कधीच मी असं कधी विचार नाही केला. उद्या आई पण आई वडिलांसंग पण माझं बोलणं झालं लाईफमध्ये, कधी ना कधी ते माझ्या सामनासामने येतीलच. तरी पण माझं एवढंच सांगणं की मी त्यांना पण नाही विसरणार. खरंच मी हा व्हिडिओ बनवते म्हणजे ज्या वेळेला आपण आपल्या मुलांना सांभाळतो, किती त्रास घ्यायला लागतोय. एक मुलगा असो या चार मुलं असो, पण किती त्रास आहे, किती काळजीपोटी सांभाळायला लागतं आहे आपल्या मुलांना. हां, कुणी मारेन का, कुणी काय बोलेन का, टायमाला जेवण की नाही, आपण कामाला गेल्याच्या नंतर हा विचार डोक्यात येतो आपल्या. मग आपल्यासाठी पण आपल्या आईवडिलांनी तेच केलं असेल ना, खरं आहे की नाही? तेच केलं असेल ना आपल्यासाठी पण. एवढीच काळजी घेतली, जसं आज आपण आपल्या मुलांची तेवढी काळजी घेतो, तेवढीच काळजी आपण लहान असताना आपल्या आईवडिलांनी घेतली असेल की नाही आपली काळजी. हा ना, आज त्याच आईवडिलांना दोष देऊन तुम्ही आमच्यासाठी काय केलं, तुम्ही आमच्यासाठी काय कमावलं नाही, हा विषय जर बोललं तर ते आपल्या मनाला पण वाईट वाटतं, त्यांना किती वाईट वाटत असेल. तर हे खूप चुकीची गोष्ट आहे. कोणाला काय, कोणी मला काय म्हणायचे ते म्हणा, हा व्हिडिओ बनवते ना, तुम्हाला काय बोलायचे ते बोला मला, पण मला ह्या गोष्टीबद्दल मला खूप वाईट वाटतं. आणि खरंच माझ्या ना मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही की हा व्हिडिओ चुकीचा आहे का बरोबर आहे. आज मला दोनच मुलं आहेत, दोन मुलं आहेत मला. किती त्रास आहे. हां, लहानाचे मोठं करा, त्यांना त्यांच्या लेवलला लावा, हां, की त्यांचं कसं होईल, पुढं काय करते ते काय नाही, ते आईवडिलांना चिंता असते. त्यांनाच ह्या गोष्टीचं वाईट वाटत आईवडिलांना, दुसरं कोण नाही कोणाचं, कोणी कोणाचं नाही आहे. मनातली गोष्ट सांगणं, मन मोकळं करणं, आईवडील प्रत्येक गोष्ट सहन करून घेतात, हे नाही समजत आपल्याला. आणि आत्ता नाही समजत, त्याच्यानंतर वेळ निघून गेल्याच्या नंतर काही फायदा नाही. आई वडिलांना समजून न घेण्याची वेळ निघून गेले ना, मग काही फायदा नाही. वेळेतच आज तुम्ही आई वडिलांना बघता, ते काय तुमच्या धनसंपत्तीची आशा करत नाहीत की त्यांना तुमची धनसंपदा पाहिजे की त्यांना पैसा पाणी पाहिजे. एकच करा, तुमच्याकडे जर पैसा नसेल ना तर एक आताच कसं आहे, उपाशी कोणी मरत नाही आता. तुमच्याकडे एक भाकर, तांब्याभर पाणी एवढं तर देऊ शकतात आणि गोडीने चार शब्द बोलू शकतात त्यांच्यासोबत, एवढं तर करू शकताय की नाही तुम्ही? किती तुमची नाजूक परिस्थिती असली तर तेवढं करू शकताय तुम्ही, मला असं वाटतं. तर खरंच माझ्या ह्यांना कमेंटमध्ये सांगा मला तुम्ही.